आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. काही दिवसांपूर्वी रायगड जिल्ह्यात अलिबाग येथे दोन लहान मुलींचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. यामुळे एकच खळबळ उडाली होती. यामध्ये आता तपासात धक्कादायक माहिती समोर आली. आईने या लेकरांना संपवल्याचे आता समोर आलंय. याबाबत माहिती अशी की अनैतिक संबंधात अडथळा ठरत असल्याच्या कारणावरून जन्मदात्या आईनेच पोटच्या लेकराचा गळा दाबून खून केलाय. अलिबाग तालुक्यातील किहीम येथे ही घटना घडली. जन्मदात्या आईनेच पोटच्या एक नाही तर दोन्ही लेकरांचा जीव घेतला. या प्रकरणी मांडवा सागरी पोलिसांनी आरोपी महिलेला ताब्यात घेतलंय. शीतल पोले वय पंचवीस असं आरोपी महिलेचं नाव आहे. या घटनेने मात्र सगळेच हादरलेत. याबाबत माहिती अशी की अनैतिक संबंधात ही दोन्ही मुलं अडथळा ठरत होती. आईचा एक प्रियकर देखील होता. प्रियकरासाठी आईने पोटच्या मुलांना संपवलं. पाच वर्षांची आराध्या सदानंद पोले आणि तीन वर्षांचा सार्थक सदानंद पोले अशी त्यांची नावं आहेत. आईवर मोठ्या विश्वासाने बागडणाऱ्या त्या चिमुकल्यांना केवळ प्रियकरासाठी तिने ठार मारले अशी माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. दरम्यान आरोपी शीतल पोलेचे गावाकडील तरुणासोबत प्रेमसंबंध होते. तिला त्याच्यासोबत संसार थाटायचा होता अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. आईच्या प्रियकराला मुलं नको होती. मुलगी आराध्या आई सतत फोनवर बोलत असल्याचे वडिलांना सांगत होती. याचा राग आईला आला. अनेकदा प्रियकर भेटायला आल्यावर ही लहान मुलं त्यांच्यामध्ये अडथळा निर्माण करत होती. यामुळे आईने दोन्ही मुलांच्या नाकातोंडावर कपडा बांधला आणि हाताने तोंड दाबून त्यांचा श्वास कोंडला. तिने मोठ्या शिताफीने मुले झोपेतच बेशुद्ध असल्याचा कांगावा केला. मात्र पोलीस तपासात ही भयंकर माहिती समोर आली आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.